केंद्रीय मंत्री अमित शहांच्या वक्तव्याचा काँग्रेसकडून समाचार घेण्यात आलाय. भाजप दिल्लीत कुबड्या घेऊन सत्तेत आहे असं वडेट्टीवार म्हणालेत. पुढील पंधरा वर्ष राज्यात भाजप सत्तेत दिसणार नाही. शहांच्या भाजप बैठकीतील वक्तव्यावर विजय वडेट्टीवारांनी प्रतिक्रिया दिली. सत्ता दूर, यांना राज्यात फिरणंही मुश्किल होईल. दरम्यान काल मुंबईत झालेल्या बैठकीत अमित शहांनी दोन हजार एकोणतीसला राज्यात भाजपचं एकट्याचं सरकार येईल असं म्हटलं होतं. त्याला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
आता एकोणतीस मध्ये दिल्लीत सुद्धा ते नसणार. इथलं तर स्वप्न पाहणं दूरच आहे. कसे तरी कुबड्या घेऊन सत्तेत आहे, तर पुढे राज्यामध्ये पुन्हा दहा पंधरा वर्ष यांचा पत्ता दिसणार नाही. एवढी महाराष्ट्रातली जनता यांना वैतागली आहे. घोटाळ्यावर घोटाळे ही सरकार करत आहे. महाराष्ट्र विकण्याचं काम केलं.
जेवढे AmitShah आणि मोदीजी महाराष्ट्रात येतील त्याचा फायदा महाविकास आघाडीलाच होणार आहे. कारण की ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला गेल्या दहा वर्षात लुटण्याचं पाप नरेंद्र मोदीच्या सरकारने दिल्लीत बसून केलेलं आहे आणि सगळं महाराष्ट्राला गुजरात धार्जनी करण्याचं जे पाप केलेलं आहे ते महाराष्ट्रातली जनता कधीच मान्य करणार नाही. आणि भ्रष्टाचारामधलं अगर आपण गिनती लावली प्रत्येक राज्याची तर सगळ्यात भ्रष्टाचारातलं कोणतं राज्य असेल तर भ्रष्टाचारी राज्य महाराष्ट्रातलं हे महायुतीचं सरकार आपल्याला पाहायला मिळणार आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.